सत्यशोधक बहुजन आघाडी आणि महाराष्ट्र मातंग समाज संघर्ष समितीकडून राजाभाऊ वाजे यांना पाठिंबा देण्यात आला. संविधान संरक्षणासाठी वाजेंना निवडून देण्याचं आवाहन करण्यात आलं.
लोकशाही आणि संविधानाचे रक्षण करण्यासाठी लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला जाहीर पाठिंबा देण्याचा निर्णय सत्यशोधक बहुजन आघाडी व महाराष्ट्र मातंग समाज संघर्ष समितीनं घेतला असून त्या आशयाचं पत्र आघाडीचे संस्थापक अध्यक्ष सचिन बागडे व महाराष्ट्र मातंग समाज संघर्ष समितीचे संस्थापक अध्यक्ष अशोकराव साठे यांनी प्रसिद्ध केलं आहे. नाशकात आघाडीचा पाठिंबा शिवसेना ठाकरे गटाचे राजाभाऊ वाजे यांना राहील असे पत्रात नमूद करण्यात आले. सत्यशोधक बहुजन आघाडी महाराष्ट्र दलित आदिवासी कष्टकऱ्यांच्या प्रश्नासाठी सातत्यानं लढा देते. या तिन्ही घटकांच्या समस्या अत्यंत तीव्र आहेत. 2014 साली केंद्रात सत्तेवर आलेल्या भाजपप्रणीत सरकारने देशाची लोकशाही व्यवस्था टप्प्याटप्प्याने संकुचित करीत उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न जोरदारपणे सुरू केला आहे. कल्याणकारी राज्य व्यवस्थेकडे दुर्लक्ष केल्यामुळे देशातील सर्वसामान्य जनता खाजगीकरण, महागाई, बेरोजगारी आणि आरोग्यविषयक प्रश्नांनी त्रस्त आहेत. देशात लोकशाही व्यवस्था भारतीय संविधानानं आपणास बहाल केली आहे. संविधानामुळे दलित, आदिवासी, कष्टकरी समूह हा काही प्रमाणात सन्मानाने जीवन जगत आहे. परंतु भाजपाचे अनेक नेते खुलेआमपणे भारतीय संविधान बदलण्याची भाषा करीत आहे. शासनाच्या विरोधी भूमिका घेणाऱ्यांना जेलमध्ये टाकले जात आहे. तसेच सत्तेच्या विविध यंत्रणेचा वापर करून राज्य सरकार बरखास्त करण्यात येत आहे. ही एक प्रकारची हुकुमशाही असल्याचं बागडे यांनी पत्रात नमूद केलं आहे. देशात धर्मनिरपेक्ष व्यवस्था आहे, परंतु या व्यवस्थेला हरताळ फासून भारताला हिंदुत्व राष्ट्र बनवण्याच्या प्रयत्नात भाजपप्रणीत सरकार आहे हे लपून राहिले नाही. यामुळे भविष्यात देशात अराजकता निर्माण होण्याची शक्यता आहे. म्हणून संविधानाच्या तत्वावर वाटचाल करणाऱ्या सत्यशोधक बहुजन आघाडीनं राज्यात महाविकास आघाडीला पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला आहे. शिवसेना ठाकरे गटाचे उपजिल्हाप्रमुख महेश बडवे, मध्य नाशिक विधानसभा प्रमुख बाळासाहेब कोकणे, विधानसभा प्रमुख बाळासाहेब कोक, शैलेश सूर्यवंशी, ऋषी वर्मा, दिलीप मोरे, सुनील निरगुडे, हर्षद पटेल, शरद चव्हाण, डॉक्टर चंद्रकांत सोनवणे, त्र्यंबक कोंबडे तसेच सत्यशोधक बहुजन आघाडीचे पदाधिकारी, उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष दिलीप बंदरे, नाशिक जिल्हाध्यक्ष भारत वाघमारे, गणेश पवार, संजय बेंद्रे, ग्रामीण जिल्हाध्यक्ष सुदाम भोये, महिला आघाडी अध्यक्षा अर्चना पारचा, इतर समाज बांधव उपस्थित होते. महाराष्ट्र मातंग समाज संघर्ष समिती संस्थापक अध्यक्ष अशोक साठे, नाशिक जिल्हाध्यक्ष सर्जेराव वाघ, नाशिक शहराध्यक्ष दिलीप साठे व इतर समाज बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आज मातंग समाजाचे अशोकजी साठे, त्याचप्रमाणे वाघमारे यांनी शिवसेनेचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांना पाठिंबा दिला. त्यांची महाराष्ट्र मातंग समाज संघर्ष समिती तसेच सत्यशोधक बहुजन आघाडी या त्यांच्या संघटना आहेत आणि गेल्या 1993 पासून या संघटना महाराष्ट्रावर कार्यरत आहे. त्याचप्रमाणे नाशिक जिल्ह्यात त्यांचे जवळजवळ 40 ते 50 हजार मतदार.
महाराष्ट्र मातंग समाज संघर्ष समितीचा संस्थापक अध्यक्ष आहे. आमची संघटना 1993 पासून या नाशिक जिल्ह्यामध्ये काम करते. आमच्या विविध ठिकाणी शाखा असून आत्तापर्यंत आम्ही मातंग समाजासाठी, त्यांच्या विकासासाठी प्रयत्न केले, परंतु गेल्या 10 वर्षामध्ये आत्तापर्यंत मातंग समाजाला कुठल्याही प्रकारचा न्याय मिळाला नाही. उलट अन्याय अत्याचार वाढत गेलेले आहेत. प्रत्येक ठिकाणी त्यांच्यावर अन्याय होत आहे. इतर ठिकाणी आणि हे होत असताना सुद्धा कुठेही आमचा याला आम्हाला न्याय मिळा देत नाही. म्हणून ह्यानंतर आम्ही असं सर्व जिल्ह्यातील मातंग समाजाच्या संघटनेच्या वतीने ठरवण्यात येतं की या वेळेला महाविकास आघाडीच्या उमेदवार राजाभाऊ वाजे यांना संपूर्णपणे पाठिंबा देऊन त्यांना भरघोस मताने निवडून आणून देण्याचा प्रयत्न करू.
Umesh Aundhkar, Disha News, Nashik.